हिंगोलीत क्रांतिकारी शेतकरी संघटना पीक विमा 25% अग्रिमसाठी आक्रमक, कृषी विभागाला दिला इशारा. hingoli जिल्ह्यामध्ये सप्टेंबर व ऑक्टोबर महिन्यात अतिवृष्टी होऊन अनेक पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. जिल्ह्यामध्ये सोयाबीन, कापूस तसेच इतर पिकाचा पेरा मोठ्या प्रमाणात असल्याने शेतकऱ्यांनी पीक विमा मोठ्या प्रमाणात भरला होता. जिल्हाधिकारी यांनी या संबंधित आदेश देखील विमा कंपनीला दिले होते, परंतु जिल्हाधिकारी यांच्या आदेशांची पायमल्ली विमा कंपनीने केली असून आतापर्यंत शेतकऱ्याच्या खात्यावर पीक विमा जमा झालेला नाही. यामुळे हिंगोलीत क्रांतिकारी शेतकरी संघटना यांच्या वतीने जिल्हा कृषी अधिकारी यांना निवेदन देण्यात आले आहे. लवकरात लवकर पीक विमा मिळाला नाही तर यापेक्षाही आक्रमक भूमिका घेण्यात येईल, असा इशारा क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीने जिल्हा कृषी अधिकारी यांना देण्यात आला. यावेळी दिलेल्या निवेदनावर गजानन कावरखे, नामदेव पतंगे यांच्यासह 10 ते 12 शेतकऱ्यांच्या स्वाक्षरी आहेत. प्रतिनिधी निलेश सुर्वे, hingoli.